तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ फार भारी आहे, तर तुम्ही पाहाजाच, पूर्ण पाहाजाच, कारण की ह्याच्यामध्ये तुम्हाला मी एक बातमी वाचून दाखवणार आहो. तर ती जव्हारमधील आहे आणि जव्हारमधील एकदम भारी ती बातमी आहे, जे पिंपळशेत गावामध्ये गावकऱ्यांनी एक असा निर्णय घेतला आहे का तो सगळ्यांना आवडेल आणि प्रत्येकाने असा निर्णय घ्यायला पाहिजे. तर मी पुढची बातमी वाचून दाखवतो, व्हिडिओ पूर्ण पाहाजाच, म्हणजे मी वाचून दाखवतो बातमी, तुम्हाला सगळी समजेल. आणि हो व्हिडिओ सगळे लोकांना शेअर करजास, कारण की याचा फायदा म्हणजे असा विचार प्रत्येक गावात रुजला पाहिजे. आणि खरंच सांगतो, फार भारी सगळ्यांसाठी हा चांगला निर्णय आहे, तर व्हिडिओ नक्की पाहाजास. यापुढे फक्त सामुदायिक विवाह, वायफळ खर्चाला लगाम. जव्हारच्या पिंपळशेतमध्ये मानपान मटणाचे जेवण बंद. ग्रामीण भागात लग्न म्हटले की मानपान, बस्ता, मटणाचे जेवण, दारू हे हवेच. मात्र अनेक जणांना हा खर्च परवडत नाही. तरी देखील कर्ज काढून किंवा उसनवारी करीत लाखो रुपयांची उधळपट्टी केली जाते. मात्र जव्हारच्या पिंपळशेत या गावात हा सारा प्रकार बंद करण्याचा निर्णय ग्रामस्थांनी घेतला आहे. तसा ठरावच ग्रामसभेने मंजूर केला असून वायफळ खर्चाला लगाम घातला आहे. ग्रामीण भागात लग्न कार्याची जणू काही स्पर्धाच पाहायला मिळते. आपल्या मुलामुलींचे लग्नकार्य एकदम दिमाखात व्हावे, गावातील लोकांनी आपल्या घरातील लग्नाची प्रशंसा करावी यासाठी लग्नकार्य कर्ज काढून केली जातात. दिवसेंदिवस लग्नकार्य धूमधडाक्यात करण्याच्या नादात ग्रामीण भागातील कुटुंबे अक्षरशः कर्जबाजारी होऊ लागले आहेत. त्यामुळे लग्नाचा नाहक कर्जाचा बोजा वाचवण्याकरता जव्हार तालुक्यातील पिंपळशेत खरोंडा ग्रामपंचायतीतील ग्रामस्थांनी सामुदायिक लग्न सोहळा घेण्याचा निर्णय घेतला आहे. खूपच छान, खूपच छान, फारच भारी. कारण की सामुदायिक विवाह जर घेतले तर भरपूर लोकांचा खर्च वाचू शकतो. त्याचप्रकारे मटणाचं जेवण, सांगा तुम्हाला, भरपूर अशा गोष्टी वायफळ खर्च होतात, तर हे गरीब कुटुंबाला हे सगळं झेपावत नाही. तरी खूपच अशी महत्त्वाची बातमी आहे. वर्षातून तीन वेळा लग्न सोहळा, वर्षातून तीन वेळा लग्न सोहळा. जव्हार तालुक्यातील पिंपळशेत खरोंडा ग्रामपंचायत हद्दीत एकूण 14 गावपडे असून तीन पेशा गावे आहेत. एकूण 3300 कुटुंबे वास्तव्य करीत आहेत. या वर्षापासून ग्रामपंचायत हद्दीत वर्षात तीन तीन वेळा सामुदायिक विवाह सोहळ्याचा निर्णय ग्रामस्थांनी घेतला आहे. यामध्ये तारीख, वार, वेळ हे ग्रामस्थ ठरवणार असून लग्नाच्या कुटुंबाने तयारी करून वधूवरांची नोंद करणे, एकच मंडप, एकत्र जेवण पद्धत ठेवण्यात आलेली आहे. वा वा, काय भारी, काय भारी. असा निर्णय तर घेतलाच पाहिजे, असा प्रत्येक ग्रामपंचायती हो निर्णय घेतला पाहिजे मित्रांनो. फारच भारी ही बातमी, मला वाचून तर फार आनंद झाला, तर मी तुम्हाला पण वाचून दाखवली. खरंच हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून प्रत्येक गावामध्ये असा निर्णय घेतला पाहिजे प्रत्येक ग्रामपंचायतीत. म्हणजे खरंच सांगतो, गरीब लोकांना ह्या अशा गोष्टी परवडत नाही, तर असा निर्णय जो घेतला ग्रामस्थांनी, खरंच गावकऱ्यांना सलाम आहे माझ्याकडून. जय आदिवासी, जय जोहार.